एका पत्नीने घटस्फोट देत नाही म्हणून तिच्या पतीची हत्या केली आणि या हत्येत तिनं तिच्या अल्पवयीन मुलाला सुद्धा भागीदार केलंय. पती पत्नीच्या नात्याचा एक भयानक शेवट दाखवणारी ही घटना घडली आहे नवी मुंबईमध्ये. रेश्मा मोरेनं तिचा नवरा सचिन मोरे याचा खून केला आणि मग मिसिंग असल्याची तक्रार पोलिसांना देत या सगळ्यातून वाचण्याचा प्रयत्न केला. मात्र postmortem रिपोर्ट समोर आल्यानंतर सचिन मोरेंच्या हत्येचं कोडं सुटलं आणि एक धक्कादायक सत्य समोर आलं. म्हणूनच नेमकं हे हत्या प्रकरण काय आहे तेच जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहतात maharashtra katta. नवी मुंबईतील उलवे परिसरात घडलेली एक घटना विश्वास, प्रेम आणि पती पत्नीच्या नात्याचा एक भयानक शेवट दाखवणारी आहे. सचिन मोरे आणि रेश्मा मोरे हे जोडपं त्यांच्या मुलासोबत नवी मुंबईतील उलवे भागात वास्तव्यास होतं. हळूहळू सचिन आणि रेश्मा यांच्या नात्यात कटुता आली. या दोघांमध्ये मतभेदांची दरी निर्माण झाली. दोघांच्यात सतत वाद होत होते. संसारातील वाढणाऱ्या भांडणांनी त्रस्त झालेल्या रेश्मानं सचिनकडे घटस्फोटाची मागणी केली, परंतु सचिननं तिच्या या मागणीला नकार दिला. त्यानंतर या सगळ्या भांडणांना कंटाळलेल्या रेश्मानं या सगळ्याला संपवायला विश्वासघात, क्रूरता यांनी भरलेला एक विनाशकारी रस्ता निवडला. रेश्मानं आपल्या अल्पवयीन मुलाला विश्वासात घेत तिच्या मित्रांच्या मदतीने स्वतःच्या पतीला संपवण्याचा निर्णय घेतला. तिने सचिनच्या ज्यूसमध्ये झोपेच्या गोळ्या दिल्या, ज्यामुळे त्याला बरं वाटेनासं झालं. रुग्णालयात नेण्याचं नाटक करून उलवे, नेरूळ, कलंबोळी, कामोठे, JNPT, Uran या परिसरात फिरवलं आणि शेवटी जासई येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ रिक्षा थांबवून रेश्मा मोरेनं ओढणीने नवऱ्याचा गळा आवळून खून केला. नंतर सचिनचा मृतदेह कुठेही सापडू नये म्हणून रेश्मानं वहाळ खाडीजवळ सचिन मोरे याचा मृतदेह फेकून दिला आणि या सगळ्यात तिने एका अल्पवयीन निरागस मनाच्या मुलालाही त्याच्या वडिलांच्या खुनात सहभागी केलं. या घटनेचा उलगडा तेव्हा झाला जेव्हा आठवडाभरानंतर एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह वहाळ खाडीत आढळला. तपासादरम्यान रेश्माचे पती मिसिंग असल्याची तक्रार पोलिसात दिली होती. पोलिसांनी तिला मृतदेहाचा फोटो दाखवला. तिने त्याची ओळख पटवली. मात्र पोलीस चौकशी दरम्यान तिची वागणूक संशयास्पद वाटल्यानं पोलिसांनी तपास अधिक तीव्र केला. CCTV footage, call records आणि शवविच्छेदन अहवाल यातून हा अपघात नसून पूर्ण प्लॅनिंगनिशी केलेला खून असल्याचं स्पष्ट झालं. अशातच पोलिसांना रेश्मावर संशय होता, ज्यातून पोलिसांनी जरब दाखवून जेव्हा रेश्माची चौकशी केली त्यानंतर तिने अखेर गुन्ह्याची कबुली दिली. तर सचिनच्या हत्येचं कोढं उलगडल्यानंतर या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार रेश्मा मोरे, तिचा मित्र रोहित टेमघर, रिक्षा चालक प्रथमेश म्हात्रे यांना अटक करण्यात आली, तर तिच्या अल्पवयीन मुलाला बालसुधार गृहात दाखल करण्यात आले. दरम्यान संसारातील वाद समजुतीने सोडवले नाहीत तर त्याचा किती भयानक अंत होऊ शकतो याची कल्पना येते.